श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणताही उपाय म्हणता येणार नाही याला, पण ही जी गोष्ट आहे ही जर तुम्ही केली तर तुमचे दिवस अगदी खूप बदलतील आणि कंगालमधली कंगाल व्यक्तीसुद्धा धनवान बनेल अशी काही गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. मात्र ती थोडी दुर्मिळ आहे, ती मिळणं थोडी दुर्मिळ आहे. ती जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही नक्की न विसरता ती घेऊन यायची आहे आणि त्या घरात, आपल्या घरात त्याची पूजा करायची आहे आणि मी सांगते त्या पद्धतीनं त्याची पूजा करून ते ठेवायचं आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, निसर्गानं काही गोष्टी खूप कमी बनवलेल्या आहेत. जसं की एकाक्षी नारळ, ज्याला एकच डोळा असतो. बघा तुम्ही 1000 नारळ जरी तुम्ही आजपर्यंत घरात आणून त्याचा प्रसाद केला असेल, वाढवले असतील, तरीही एकही एकाक्षी नारळ तुम्हाला मिळाला नसेल. अजूनपर्यंत मलाही मिळाला नाहीये आणि जिथं असतात ते ओरिजिनल आहेत का नाही आहे ना, मी घेतलेले नाहीयेत. आपल्याला आज एकाक्षी नारळाबद्दल बोलायचं नाहीये, पण एक उदाहरण देते की एकाक्षी नारळ हा असा आहे जो अतिशय दुर्मिळ आहे आणि तो आपल्याला मिळाला तर आपण धनवान बनतो, ह्याच्यात काही हेच नाहीये. म्हणजे काम कष्टासोबत जर तो मिळाला तर आपण धनवान बनतोच, ह्याच्यात काही वादच नाहीये. तसंच एकधारी लिंबू, त्याचा पण मागं मी व्हिडिओ केलेला होता की ते जरी तुम्हाला मिळालं तर त्याची रितसर जर पूजा करून तुम्ही ठेवलं तरी सुद्धा तुम्हाला आयुष्यामध्ये कशाची कमी पडणार नाही. काही गोष्टी अशा आहेत ज्या निसर्गाने अद्भुत बनवलेल्या आहेत आणि त्या जर आपल्यापर्यंत पोचल्या तर आपल्याला त्यातली शक्ती किंवा त्याच्यातले गुण आपल्यामध्ये उतरतात आणि आपल्या आयुष्यामधले सगळी संकट, दुःख दूर होतात. तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जुळलेली सुपारी, म्हणजे ज्याला जुडवा, ट्विंकल म्हणतो आपण, जुळलेली सुपारी, जुळलेली खारीक आणि जुळलेलं केळं. आज आपण जुळलेल्या केळ्याविषयी बोलणार आहोत. जुळलेलं केळं म्हणजे दोन केळं एकमेकात जुळलेली आहेत, त्याच्यावर साल सुद्धा एकच आहे, पूर्ण वरपासून खालीपर्यंत ती केळं एकत्र जुळलेली आहेत. असं म्हणजे हे जेव्हा मी सांगते आहे, आता मला हे कळून जवळजवळ वर्ष झालं, मला हे मिळालेलं नाही. ह्याच्या आधी मिळालं होतं तेव्हा ह्याचे गुण माहिती नव्हते. तर अशा केळाला विष्णू लक्ष्मी केळ असं म्हटलं जातं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की केळाच्या झाडावर विष्णूचा वास असतो आणि अशा केळाला विष्णू लक्ष्मी केळ म्हटलं जातं. जे केळ आपापसात पूर्ण जुळलेलं आहे. म्हणजे मग ते देशी असू दे किंवा ते मोठं मोठं केळं जे असतं ते असेल, विलायची असू दे, म्हणजे ते इलायची म्हणतो ना आपण, ते असू दे किंवा मोठं असू दे, तुम्हाला जर तसं केळ कुठं दिसलं आणि जास्त करून जर झाडाला दिसलं तर मग सोन्याहून पिवळं. पण झाडाला आपण कुठं बघत शोधणार, आपल्याला एवढा शक्य नाही आहे. पण ज्यांच्या घरी झाडं आहेत, बागा आहेत, त्यांनी लक्ष ठेवा. हे केळ कसं बनतं तर जेव्हा ग्रह ताऱ्यांवर परिणाम होतो, दोन तारे आपापसात टक्कर देतात आणि त्यातनं जर आपण म्हणतो ना सकाळी दव पडले, ते तो जो दव असतो तो केळफुलावर जेव्हा पडतो तेव्हा केळफूल उमलून दोन केळ फक्त साईडला जातात. म्हणजे त्यातल्या ज्या दोन पाकळ्या असतात त्या अशा साईडला जातात. कमळ जसं फुलतं तसं ते केळफूल फुलतं आणि दोन पाकळ्या त्या दवामुळे साईडला जातात आणि त्या जुळ्या बनतात. म्हणजे त्याच्यात ग्रह ताऱ्यांचा सुद्धा किती समावेश आहे हे बघा. असं केळ जर मिळालं तर तुम्ही घरी घेऊन या. कोणवारही असू दे, गुरुवारी शुक्रवारी मिळालं तर तुम्ही नशीबवानच आहात. पण असंही कधीही मिळू दे, तुम्ही ते घरी घेऊन या, स्वच्छ धुवा, पुसा आणि त्याचं जे वरचं देठ आहे ते तो आपल्याला नंतर लागणार आहे. आधी ते पूर्ण धुवा, पुसा, देठ वगैरे काही काढू नका. एका केळावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि दुसऱ्या केळावर हळदीनं ओम काढायचा आहे. अक्षता व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे, तांदूळ व्हायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम 1, 3, 5, 7 किंवा 11 वेळा विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला म्हणायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली किंवा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र काहीही म्हटलं तरी चालेल, म्हणायचं आहे. आणि त्यानंतर पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून, पिवळ्या अक्षता आणि पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून 24 तास तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे आज संध्याकाळी पूजा केली तर उद्या संध्याकाळपर्यंत तिजोरीत ठेवायचं आहे. केळ आहे, निसर्ग आहे, आपोआपच ते काळं पडणार आहे, मऊ पडणार आहे, त्यातून ते काढा आणि त्याचं जे देठ आहे वरचं जे कडक असतं, एकदम कडक असतं, ते काढून कट करून ठेवा. आणि बाकीचं जे आहे म्हणजे जे केळ, तांदूळ तुम्ही तसंच ठेवा आणि केळ हे प्रसाद म्हणून खावा, घरातल्या प्रत्येकाने प्रसाद म्हणून खा. आणि त्याची जी सालं आहेत ती तुम्हाला कुंड्यांमध्ये म्हणजे आपल्याच झाडांमध्ये ती सालं घालायची आहेत, कुठंही बाहेर ती सालं टाकायची नाही आहेत. त्यानंतर उरतं ते देठ, ते जे वरचं कडक देठ आहे ते वाटलं तर थोडंसं ऊन द्या किंवा तसं सुद्धा ते टिकतं. पिवळ्या कपड्यात पिवळ्या अक्षता घालून तुम्हाला ते तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. अतिशय चांगला परिणाम, शुभ परिणाम तुम्हाला याचा बघायला मिळेल. हा उपाय तुम्ही कितीही वेळा करू शकता आणि म्हणजे कधीही तुम्हाला हे केळ मिळू दे, तुम्ही हे केळ जर संतान ज्यांना होत नाही, म्हणजे डॉक्टरांनी सुद्धा हातवर केलेत की नाही यांना होऊ शकत, अशांना हे पूजा करून केळ खायला घाला. किंवा ज्या माणसाच्या हातात म्हणतो ना नडकीचे पणवती ज्याला म्हणतो की या माणसाकडनं कुठलंच काम सक्सेस होत नाही, अशा माणसांना हे केळ पूजा करून खायला द्या. जे निर्बुद्ध आहेत अशांना खायला द्या. ज्यांना काहीच समजत नाही आयुष्यात पुढं कसं जावं, काय कसं करावं, अशा व्यक्तींना या केळाची पूजा करून खायला द्या. त्या व्यक्तींमध्ये खूप चांगला फरक पडेल आणि खूप चांगल्या रीतीनं त्या व्यक्ती आयुष्यात पुढे जातील. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे केळाचं देठ तुम्ही तिजोरीत ठेवून बघा. दिवाळीच्या आत मिळालं तर शोध घ्या. लक्ष्मीपूजनमध्ये जर त्याची पूजा झाली तर खूप उत्तम आहे. बघा कुणाच्या नशिबाला केळाच्या गाडीवर अनेक केळं असतात, आपली नजर टाकायची, उपसायचं नाही, आपल्याला कुणी काही बोललं नाही पाहिजे की काय शोधतात. आपल्या नजरेला पडलं की ते घेऊन यायचं. अशीच एकदा मी तुम्हाला सुपारीची वगैरे माहिती देईन. आज मी तुम्हाला आमच्याकडे ज्या ग्रंथ आहे त्यातला तो उपाय आहे तो काढून तुम्हाला हा उपाय मी सांगितलेला आहे. विष्णू लक्ष्मी केळ याला म्हणतात. खूप सुंदर अनुभव असतात ह्याचे, खूप रिझल्ट चांगले असतात. मलाही मिळालं तर मी तुम्हाला पूजा करताना नक्की दाखवेन आणि तुम्हाला जरी मिळालं तरी नक्की घरी घेऊन या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.